आपलं हक्काचं न्यूज चॅनल, sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. संग्रामपूर तालुक्यात "बुद्ध आणि त्यांचा धम्म" ग्रंथ प्रवर्णा दिवस उत्साहात साजरा. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्यांच्या पवित्र वर्षवास कालखंडात संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर, जस्तगाव आणि काकोडा येथे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पवित्र धम्मग्रंथ "बुद्ध आणि त्यांचा धम्म" याचे नियमित पठण, श्रवण आणि चिंतन अखंड सुरू होते. गेल्या 3 महिन्यांपासून संग्रामपूर तालुक्यातील गावांमध्ये धम्म उपासक व उपासिका यांनी मोठ्या श्रद्धेने हा अभ्यासक्रम राबविला. अखेर दि. 6 ऑक्टोबर रोजी बावन्न बीर येथे तर 7 ऑक्टोबर 2025 रोजी जस्तगाव व काकोडा या गावी ग्रंथाच्या प्रवर्णा दिनाचा भव्य समारोप करण्यात आला. या प्रसंगी गावांतील नागरिकांनी व बौद्ध समाजबांधवांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने त्रिसरण व पंचशील ग्रहणाने झाली. त्यानंतर ग्रंथ पठणाचा समारोप करत प्रतिज्ञा वाचन करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शनपर विचार मांडले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी "सरण गच्छामी" या मंगल गाथेच्या उच्चाराने कार्यक्रमाचा समारोप केला. या उत्सवातून समाजाला एकच संदेश देण्यात आला: बौद्ध धम्म हा शांतता, समानता आणि करुणेचा धम्म आहे. या धम्मानुसार आचरण केल्यास जीवन सुखमय होते. सर्व जीव समान आहेत आणि सर्वांशी प्रेमाने, करुणेने वागणे हेच खरे धम्माचे सार आहे. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर कोषाध्यक्ष निलेश लहासे यांनी एक दिवसीय समता सैनिक दलाचे शिबिर केले होते. या अनुषंगाने त्यांना मिलिंद वानखडे, जिल्हा संस्कार सचिव तसेच संग्रामपूर ता. प्रभारी भाऊराव गणवादे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच आलेल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बौद्धाचार्य मिलिंद वानखडे, जिल्हा संस्कार सचिव, तालुका प्रभारी तथा जिल्हा संघटक भाऊरावजी गवांदे, बौद्धाचार्य निलेश लहासे, तालुका कोषाध्यक्ष किशोर भाऊ भिडे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष आशिष भाऊ धुंदळे, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका अध्यक्ष साहेबराव भगत, माजी तालुका अध्यक्ष जळगाव जामोद विजय वानखडे, मोहन इंगळे सर, सुजित बांगर, पंकज शेगोकार, सर्वच धम्म उपासक, उपासिका, सान बालक, बालिकासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. धम्मप्रवर्णा दिनाचा हा उत्सव बावनबीर, जस्तगाव व काकोडा गावांसाठी एक धम्मप्रेरक आणि ऐतिहासिक क्षण ठरला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी, संग्रामपूर.